शिवसकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपलं यूट्यूब चॅनल AAGRI TREKKERSमध्ये. आज शिवसकाळ बोललो कारण की आजचा प्रवास आपला एक किल्ल्याचा असणार आहे. आणि मित्रांनो, ॲक्च्युली आपल्या आजूबाजूला बऱ्याचशा अशा ऐतिहासिक वास्तू आहेत, म्हणजे कल्याण डोंबिवलीच्या आणि आपल्या नवी मुंबईच्या आसपास बऱ्याचशा ऐतिहासिक वास्तू आहेत. पण त्या वास्तूबद्दल बऱ्याच लोकांना माहीत नाही किंवा काही लोकांनी जाणून घेण्याचा पण प्रयत्न नाही केला आहे. पण त्याच आजूबाजूच्या ज्या वस्तू आहेत, आपल्या ऐतिहासिक वास्तू आहे, ज्या महाराजांचा इतिहास आपल्याला सांगतात, अशा काही वास्तूंचे आम्ही दर्शन घेणार होत आहोत. आणि आता थोड्याफार आम्ही छोट्या छोट्या गोष्टी त्याच आजूबाजूच्या कव्हर करणार आहोत, कारण की माझ्यासोबत छोटा प्लेयर आहे <laughs> कारण तिला मोठे मोठे ट्रेक जमणार नाही, म्हणून आम्ही आजूबाजूचे ऐतिहासिक वास्तू बघतोय. आणि आपल्या आजूबाजूला एवढी सुंदर मंदिर आहेत ना, आणि आपण आज जाणार आहोत ते म्हणजे बेलापूरच्या किल्ल्यावर. आणि बेलापूर किल्ल्याचा पण इतिहास फार मोठा आहे. म्हणजे जो पोर्तुगीजांनी बांधला बेलापूर, म्हणजे अगोदर त्याचं नाव वेगळं होतं, मी तुम्हाला सांगेनच पुढे गेल्यावर. पण त्या किल्ल्याचा इतिहास पण फार मोठा आहे. तर मी आता आहे नवी मुंबईला आणि जातोय टुवर्ड्स बेलापूर फोर्टला. सो भेटूयात पुढे, इथे जास्त टाइमपास नाही करत. ॲक्च्युली आम्ही घरातून निघलेलो काहीतरी 6 वाजता आणि आता जवळजवळ 7 वाजल्यात. एक 10 मिनिटात पोहोचू आम्ही तिथं. तर भेटूया बेलापूर किल्ल्याच्या इथे. फायनली येऊन पोहोचलोय नवी मुंबई महानगरपालिकेच्या बिल्डिंगच्या समोर. आणि हा सिग्नल आहे तिथला, आणि त्याच्या बाजूलाच एक ऐतिहासिक वास्तू आहे आणि ती म्हणजे हा बेलापूरचा कोट किल्ला. जसा आपण वेल्हेचा कोट आणि पिंपलाचा कोट बघितलेला ना, तसाच हा आहे बेलापूरचा कोट. आणि बेलापूर किल्ल्याकडे जाण्यासाठी त्याच्याच बाजूने रस्ता आहे. आणि ही त्याची कमान आहे. जे मंदिर बोललेलं ना मी तुम्हाला, गोवर्धनी माता मंदिर, खूप भारी असं मंदिर आहे. आपण इथं आहोत. हा आहे बेलापूरचा कोट किल्ला. म्हणजे बेलापूरच्या किल्ल्याच्या अगोदर एक कोट किल्ला पण आहे, जसा वेल्हेचा आणि पिंपलासचा कोट, तसा हा कोट किल्ला आहे. आणि बघू शकता थोडा पडक्या अवस्थेत आहे हा पण त्याचा मागच्या वेळी जेव्हा आपण दिबा पाटीलच्या आंदोलनाला होतो तेव्हा त्याचं संवर्धन करण्यात आलं आणि बऱ्याचशा दगड दगड रचून तो किल्ला पूर्ण पहिल्यासारखा थोडा उभारण्यात आला. कोट किल्ला बोलतात त्याला. आणि त्याच्या बाजूलाच आहे, बऱ्याच वास्तू आहे, तुम्हाला दाखवतो. इथं चौथारा कसला पाण्याच्या टाक्या आहेत I think. आणि तिथं पण बुरुजसारखं काहीतरी आहे. आणि समोरच हा बेलापूरचा कोट. नेट वगैरे लावलेत कारण की पुढच्या साईडने तो जरा ढासळलेल्या अवस्थेत आहे. तर मित्रांनो, फायनली येऊन पोचलो आपण बेलापूर किल्ल्याच्या पायथ्याशी. आणि ॲक्च्युली आपण उभे होतो पण बेलापूरचाच किल्ला आहे, मध्ये रोड वगैरे गेला. आणि आपण जो आता गोवर्धनी माता मंदिर बघितला तो पण ॲक्च्युली बेलापूर किल्ल्यातच येतो. पण कालांतराने आजूबाजूला बिल्डिंग्स वगैरे झाल्या, त्याच्यामुळे तो किल्ल्यापासून दुरावला गेलेला आहे. सो किल्ल्याच्या आजूबाजूचा परिसर बघाल ना, फार खूप छान आहे, बघू शकता. इकडं पूर्ण रोड असा आणि हे नेचर पूर्ण, आणि हा रस्ता बघा किती सुंदर, येताना बघितलाच असेल तुम्ही. आणि तिकडंच आहे आपला हा मोठ्या बायांचं मंदिर, म्हणजेच सातासरा देवी मंदिर आहे. आणि तो आपण नंतर कव्हर करूया. आता जाऊयात आपण आपल्या बेलापूर किल्ल्याच्या दिशेने, म्हणजे इकडनं वरती जायला रस्ता आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला कधी यायचं असेल ना बेलापूर किल्ल्याला, तर बेलापूर रेल्वे स्थानकापासून जवळजवळ 2.5 किलोमीटरच्या अंतरावर हा बेलापूरचा किल्ला आहे. बेलापूर या रेल्वे स्थानकावरून तुम्हाला बस किंवा टॅक्सी वगैरे पण तुम्हाला अवेलेबल आहे तिथं. मेन ओला वगैरे कराल तर ते तुम्हाला बेटर राहील एकदम. सो जाऊयात आता बेलापूर किल्ल्यावर. तर मित्रांनो, बेलापूर किल्ल्याला एंट्री करताच पहिला हा साईनबोर्ड दिसतो, तुझ्या गडांची ही व्यथा आता राजा कळू दे साऱ्या जगास. गडकिल्ले हे ऐतिहासिक ठिकाण आणि सर्व शिवभक्तांचे श्रद्धास्थान असून येथे कोणीही अश्लील चाले आणि व्यसन करताना आढळल्यास त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. आणि फोटो पण बरोबर दाखवलेत, कारण की लोक दारू प्यायला आणि असे कपल म्हणून बसायला इथे येतात बऱ्याचशा किल्ल्यावर. कारण की बेलापूरसारखे असे अनेक किल्ले आहेत जे अपरिचित आहेत, जिथे जास्त लोक जात नाही, त्याच्यामुळे कपल लोकांचे बरेच चाळे चालू असतात इकडे. परत दारू पिणाऱ्यांसाठी पण अशी मेजवानी होते जसं काही किल्ल्यावर गेल्यावर. म्हणून केंद्र सरकारने आणि आपल्या राज्य सरकारने आता चांगला आदेश काढला आहे की जो पण किल्ल्यावर मद्यपान करताना दिसेल त्याला 2 लाख रुपयांची शिक्षा.
तर मित्रांनो, इकडनं आपण चालत आलो आणि समोर आल्यावरच आपल्याला पहिला बुरुज दिसतो, तो म्हणजे किल्ले बेलापूरचा. आणि बाजूला हा वॉच टॉवर बनवलेला आहे आणि इकडं किल्ल्याचा दुसरा बुरुज आहे. सो आपण जाऊया आता किल्ल्याचा पहिला बुरुज बघूयात. आणि सुंदर असा क्षण बघायचा ना, तो म्हणजे हा झाडांच्या मागे लपलेला सूर्य आणि समोरच आपला किल्ला. बुरुजाच्या बाजूने पुढे चालत आलो की समोरच इकडं दुसरा बुरुज आहे आपला आणि किल्ल्याची तटबंदी आहे, बघू शकता इकडनं. आणि एक किल्ल्याची तटबंदी आणि तिकडं बुरुज आहेत अजून. एकूण किल्ल्याला 5 बुरुज आहेत. आणि बघू शकता समोरच बुरुज आणि आपला भगवा ध्वज ठेवलेला आहे. आणि तिकडं महादेवाची पिंड आहे. तर आपण दर्शन करूया आणि मग जाऊयात आपले दुसरे बुरुज बघायला. आणि बुरुज बघता बघता तुम्हाला इतिहास तर सांगणारच मी. आणि त्या साईडला आहे खाडी किनारा. आणि इकडनं ना वरच्या साईडने गेलत ना, आता ॲक्च्युली बघू शकता इकडं पडझड झालेली आहे, वरती जायला जागा आहे, पण ॲक्च्युली जाऊ की नको असा विचार पडला आहे, कारण की किल्ल्याचा एखादा दगड जरी आपल्याने जर ढासळला ना तरी मनाला खूप वेदना होतात, म्हणून गेलो तर जाईन. आणि इकडनं या साईडला पनवेलचा एरिया आहे, तिकडनं कर्नाळा आणि जो आपला कलावंतीन दुर्ग किल्ला आहे तो पूर्ण दिसतो. तर आता घेऊया तिकडं दर्शन आणि मग जाऊया आपला बुरुज बघायला.
आपण आहोत बेलापूर किल्ल्याच्या आतमध्ये आणि आताच आपण दर्शन घेतलं महादेवाच्या पिंडीचं. आणि किल्ला खूप भारी आहे आणि चांगल्या प्रकारे मेंटेन ठेवलेला आहे. स्वच्छता पण बघू शकता किती चांगल्या प्रकारे ठेवलेली आहे. म्हणजे सकाळी येऊन कोणतरी स्वच्छता पण करून जातो इकडे. आणि इथं छोट्या मूर्त्या आहेत, नंदी महाराज आहेत आपले, भगवा ध्वज आणि इथे एक फ्रेम लावलेली आहे. नमस्कार शिवभक्ताहो, या शिवतीर्थावर आपले स्वागत आहे. या पवित्र स्थळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जरब या गुणाचे स्मरण करा. जय भवानी, जय शिवराय. तर असं होतं मित्रांनो आपल्या किल्ले बेलापूरचा हा पहिला बुरुज. आणि बेलापूर किल्ला ना मित्रांनो हा ॲक्च्युली खाडी किनारी होता. कालांतराने जे खाडीमध्ये भराव टाकून टाकून तो किल्ला समुद्रापासून दुरावला गेलेला आहे. ॲक्च्युली पोर्तुगीजांनी जेवढे पण किल्ले बांधलेले आहेत ना ते खाडी किनारी बांधलेले आहेत. कारण की ॲक्च्युली काय व्हायचा, सागरी मार्गे पहिला खूप व्यापार चालायचा आणि शिवाजी महाराजांचा एक धोरण होता की ज्याचा आरमार आणि ज्याचं समुद्र त्याचंच राज्य. म्हणून पोर्तुगीजांनी खूप आपल्या स्वराज्यावर जबर बसवण्यासाठी आजूबाजूला खूपसे किल्ले बांधले आहेत समुद्राच्या बाजूला. त्यातलाच हा एक बेलापूरचा किल्ला. तर मित्रांनो आता आलो वरती. ॲक्च्युली पायऱ्या चांगल्या होत्या म्हणून या बुरुजावर यायची इच्छा झाली. आणि समोरच बघू शकता हा आहे आपला भगवा ध्वज, किती तौलाने डौलाने आणि मानाने फडकतोय. आणि बाजूला सूर्य आणि आजूबाजूचा परिसर बघू शकता. आणि हा तो बुरुज आतल्या बाजूने आपण जिथं आता पाया पडलो. सो समोरचा व्ह्यू बघूया आता आपण. बेलापूरचा रेतीबंदरचा एरिया, पाठची बाजू म्हणजे बेलापूर किल्ल्याची. आणि समोर बघू शकता वहाल वगैरे सर्व गावं आहे तिकडे उरणची. ॲक्च्युली धुका आहे पूर्ण, त्याच्यामुळं काही दिसत नाही. आणि अशा प्रकारे हा बुरुज एवढा भारी आहे ना, थोडा ढासळला आहे पण ढासळला तरी अभिमानाने उभा आहे. कारण की जो इंग्रजांनी म्हणजे 17व्या शतकात एक धोरण धरलेलं की मराठ्यांचे जेवढे पण किल्ले होते, म्हणजे हा किल्ला शेवटी शेवटी मराठ्यांच्या ताब्यात होता. पण इंग्रजांचं एक धोरण होतं की मराठ्यांचे सर्व किल्ले उद्ध्वस्त करायचे. त्यातल्या त्यात हा बेलापूरचा किल्ला पण त्यांनी उद्ध्वस्त केला. पण किती पण उद्ध्वस्त केला तरी मराठ्यांची सत्ता कोणी हलवू शकला नाही. आणि आज पण तेच आहे की मराठी जोपर्यंत आहेत तोपर्यंत हिंदू धर्माला आणि बाकीच्या आपल्या सगळ्या गोष्टी आहेत, ज्या ऐतिहासिक गोष्टी आहेत, त्यांना कोणी हात नाही लावू शकत. सो जाऊया आपला दुसरा बुरुज बघूया. हा एक किल्ल्याचा दुसरा बुरुज बघू शकता किती भारी आहे. आणि हा संवर्धन केला आहे त्याच्यामुळं असं राहिलेला आहे. ॲक्च्युली तो पण किल्ला बघायला आला आहे सकाळ सकाळ.
आणि बघू शकता इकडे पाठीमागं आहे खाडी परिसर आहे, पूर्ण दिसणार नाही, पूर्ण जंगल झालेलं आहे. आणि किल्ल्याची उर्वरित तटबंदी आहे पूर्ण, बघू शकता साफ करून ठेवले पूर्ण या साईडने. सो आपण जाऊया आता पुढे काय काय आहे किल्ल्यामध्ये ते कव्हर करूया. ॲक्च्युली बेलापूर किल्ल्याचा ना इतिहास फार मोठा आहे. म्हणजे पोर्तुगीजांनी जो बांधला 1500 साली आणि त्याच्यानंतर खूप असे त्याचे इतिहास घडत गेला. म्हणजे मुघलांकडे गेला, इंग्रजांकडे गेला, मग मराठ्यांच्या ताब्यात आला. असा फारसा इतिहास बघितला या बेलापूर किल्ल्याने.
तो कुत्रा मला रस्ता दाखवतो.
हे मला रस्ता दाखव रे. बघ चालला रस्ता दाखवायला. त्या रेग्युलर ट्रेकिंगला येतो वाटतं. हे रेग्युलर येतो तू इकडं?
ए चल.
तर मित्रांनो हा आहे तिसरा बुरुज या किल्ले बेलापूरचा. आणि ॲक्च्युली तुम्हाला वाटत असेल का असं चौकोनी शेपमध्ये बुरुज कसा झाला. ॲक्च्युली हा ढासळलेला होता, पण त्याचा संवर्धन करून चांगल्या प्रकारे बनवलेला आहे, म्हणून तो असा या शेपमध्ये बनवलेला आहे. आणि तिकडं बघू शकता तिकडं वाड्यांचे काही अवशेष आहेत. सो जाऊया आपण आता तिकडे आणि ते बघूयात. हे आहेत वाड्यांचे अवशेष, बघू शकता कोत्यांचे अवशेष म्हणून लिहिलेलं आहे. आणि ते दगड पण आहेत पुरातन. सो जाऊया आता पुढे काय आहे बघूया. तर मित्रांनो हे आहेत पाण्याचे हौद, बघू शकता. अशा प्रकारे 1733मध्ये चिमाजी आप्पांच्या नेतृत्वात हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात आला. आणि तो ताब्यात यायच्या अगोदर ना चिमाजी आप्पांनी एक प्रण केलेला, जसं भीमाशंकरला प्रण केलेला वसई मोहिमेच्या वेळी की लोखंडाची मोठी घंटा बसवून देईन म्हणून. आणि ते आज पण भीमाशंकरला कधी गेलात ना तुम्ही तर तिकडं घंटा बघायला मिळते ती मंदिरामध्ये. आणि ॲक्च्युली तसंच एक प्रण इकडं अमृतेश्वराचं मंदिर आहे जवळच बेलापूरच्या, आणि तिथे प्रण केलेला की बेलाचं पानांचा हार करेन म्हणून तुला. तर जेव्हा हा किल्ला स्वराज्यात आला तेव्हा त्यांनी बेलाच्या पानाचा हार हा अमृतेश्वराला वाहिला. त्याच्यामुळं या परिसराचं नाव बेलापूर ठेवण्यात, कारण की या परिसराचं नाव पहिले शाबाज असं होतं. मी तुम्हाला बोललेलो की या परिसराचा पहिला नाव तुम्हाला नक्की सांगेन. तर बेलापूर हा किल्ला पहिले शाबाज या नावाने ओळखला जायचा, पण त्याचाच नाव चिमाजी आप्पांनी बेलापूर असं केलं, कारण की त्यांनी प्रण केलेला. तर अशा प्रकारे या किल्ल्याचा फार असा मोठा इतिहास आहे. आणि ॲक्च्युली या किल्ल्याच्या सक्रिय दिवसांमध्ये किल्ल्यात 4 तुकड्यांपैकी प्रत्येकी 180 माणसांचा 4-12 पाऊंड आणि म्हणजेच 2 ते 2.5 किलो वजनाच्या 14 बंदुका ठेवल्या होत्या या काळात. आणि म्हणजे ना एक गोष्ट पण बोलली जाते इकडे की एक बोगदा देखील अस्तित्वात आहे या किल्ल्यामध्ये, जो इथून सरळ एलिफंटास केव्ज म्हणून बोलतात, जिथं घारापुरी म्हणजे घारापुरीचा जो किल्ला आहे तिकडं सरळ निघला जातो. म्हणजे जसा जंजिराचा सिद्धीचा मानला जातो की जंजिराच्या किल्ल्यापासून ते सिद्धीचा जो महल आहे तिकडनं एक पाण्याच्या खालून बोगदा आहे, तसंच हा पाण्याच्या खालून बेलापूरच्या किल्ल्यापासून ते घारापुरीपर्यंत एक बोगदा आहे असं मानलं जातं, पण ते अजूनपर्यंत कोणाला भेटला नाही आहे. सो हा असा संपूर्ण असा इतिहास होता या बेलापूर किल्ल्याचा. आणि ॲक्च्युली मी जास्त काय वाचून नाही आलो, त्याच्यामुळं अशी माझी बोलण्याची दमछाक होते. सो हा असा प्रकारे आपला किल्ला होता. आणि इकडनं जाऊ आता आपण सात आसरा माता देवीचं मंदिर आहे तिकडे जाऊयात. सो भेटतो पुढे.